Spardhaparikshadigitalstudy 3 May 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 3 मे 2025 चालू घडामोडी. 1. कला, मनोरंजन व सर्जनशील उद्योग. World Audio Visual and Entertainment Summit 2025 Waves. उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. आयोजन स्थळ मुंबई, महाराष्ट्र. उद्दिष्ट भारतातील सर्जनशील उद्योगांचा जागतिक स्तरावर प्रसार व व्याप्ती वाढवणे. या समिटमध्ये चित्रपट, संगीत, गेमिंग, ॲनिमेशन, व्हिज्युअल इफेक्ट्स अशा क्षेत्रांतील सहभाग. Indian Institute of Creative Technology. स्थान भारतात प्रथमच मुंबई येथे स्थापन होणार. उद्दिष्ट डिजिटल कंटेंट, गेमिंग, ॲनिमेशन आणि व्हिज्युअल इफेक्ट्समध्ये कौशल्य विकास. निधी केंद्र सरकारकडून 400 कोटी रुपये मंजूर. 2. अर्थव्यवस्था व सोन्याची स्थिती. वर्ल्ड गोल्ड कौन्सिल अहवालानुसार सोन्याची मागणी घट 15%. एकूण मागणीचे प्रमाण 118.1 टन. सोन्याची आयात 167 टन. हिवाळी सणासुदीचा काळ संपल्यानंतर मागणी कमी होणे हे मुख्य कारण. 3. पर्यावरण. गोल्डमन पर्यावरण पुरस्कार. ओळख ग्रीन नोबेल म्हणून प्रसिद्ध. 4. ऊर्जा व तंत्रज्ञान. भारताची वीजनिर्मिती स्थिती. एकूण वीजनिर्मिती क्षमता 470 गिगावॉट. कोळशावर आधारित वीजनिर्मिती 47.2% सर्वाधिक. सौरऊर्जेचा वाटा 21.8%. जपानचा सौरऊर्जेवरील अंतराळ प्रकल्प. देश जपान. तंत्रज्ञानाचे नाव ओहिसामा. उद्दिष्ट पृथ्वीच्या कक्षेत सौरऊर्जेपासून वीज निर्मिती करून ती पृथ्वीवर पाठवणे. 5. शासन, धोरण व योजना. राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद 2025. आयोजन स्थळ विशाखापट्टणम. ज्ञान पोस्ट योजना. आरंभ इंडिया पोस्ट. उद्दिष्ट ग्रामीण व दुर्गम भागांमध्ये शैक्षणिक सामग्री पोहोचवणे. ग्रीन हायड्रोजन सर्टिफिकेशन स्कीम. प्रारंभ प्रल्हाद जोशी, केंद्रीय मंत्री. उद्दिष्ट हरित ग्रीन हायड्रोजन निर्मितीस प्रोत्साहन व प्रमाणपत्रीकरण. 6. डिजिटल क्षेत्र व मूलभूत हक्क. ओपनसिग्नल अहवाल 2024. मुंबईचा क्रमांक 28वा डिजिटल रेडीनेसमध्ये 50 शहरांमध्ये. सुप्रीम कोर्ट निर्णय 2025. डिजिटल ॲक्सेस, डिजिटल प्रवेश हक्काला मूलभूत हक्क म्हणून मान्यता. 7. आंतरराष्ट्रीय घडामोडी. कॅनडाचे पंतप्रधान. नवीन नियुक्त पंतप्रधान मार्क कार्नी. 8. खेळ व पुरस्कार. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार. सन्मानित खेळाडू चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रंकीरेड्डी. खेळ badminton. Asian boxing championship U15 आणि U17. भारताचे स्थान दुसरे. जिंकलेली सुवर्ण पदके 15. Asian games 2026. नवीन समाविष्ट खेळ मिक्स्ड मार्शल आर्ट्स. 9. राज्य घडामोडी महाराष्ट्र.
महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक भवन व संग्रहालय. स्थळ मुंबई. उद्दिष्ट: राज्याचा सांस्कृतिक वारसा जतन करणे व प्रचार प्रसार करणे. 3 मे 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1913, दादासाहेब फाळके यांचा राजा हरिश्चंद्र हा पहिला भारतीय मूक चित्रपट प्रदर्शित झाला. 1939, नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना केली. 1947, Indian National Trade Union Congress इंटकची स्थापना झाली. जन्मदिवस. 1897, मराठी चित्रपटसृष्टीचे महर्षी भालजी पेंढारकर यांचा जन्म, मृत्यू 26 नोव्हेंबर 1994. मृत्यू दिवस. 1969, भारताचे तिसरे राष्ट्रपती, शिक्षणतज्ज्ञ, पद्मविभूषण व भारतरत्न डॉक्टर झाकीर हुसेन यांचे निधन. जन्म 8 फेब्रुवारी 1897. 1971, प्रसिद्ध अर्थशास्त्र धनंजय रामचंद्र गाडगीळ यांचे निधन. जन्म 10 एप्रिल 1901. विशेष दिवस. 1. जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिन, वर्ल्ड प्रेस फ्रीडम डे. उद्दिष्ट: पत्रकारितेतील स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य यांचे महत्त्व अधोरेखित करणे. स्थापन: युनेस्कोने 1993 पासून हा दिवस साजरा करण्यास सुरुवात केली. 2. जागतिक सूर्य दिन, वर्ल्ड सन डे, अनेक देशांत याच दिवशी साजरा केला जातो. उद्दिष्ट: सौरऊर्जेचे महत्त्व अधोरेखित करणे आणि हरित ऊर्जा वापरास प्रोत्साहन.